ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. हा अनुभवाचा व्हिडिओ नाही आजचा, पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर मी अनुभवाचा व्हिडिओ पण वेळ मिळाला तर आज संध्याकाळपर्यंत टाकेनच, म्हणजे टाकेन सात आठ वाजेपर्यंत अनुभवाचा व्हिडिओ पण येईल. पण हा जो व्हिडिओ मी बनवायला लागले का तर खूप पश्चाताप झालेला आहे मला, खूप म्हणजे खूप जास्त. तर आई प्रत्येक वेळेला असताना आई मला सांगाय सॉरी आई आपल्याला सगळ्यांना सांगत होत्या प्रवचनांमधून आणि आईंनी ग्रंथांमधून पण लिहिलेल्या हेच सांगून ठेवलेलं आहे की बोलून गेलेले शब्द आणि निघून गेलेलं आयुष्य, निघून गेलेली वेळ ही परत येत नाही. त्यामुळं जे बोलणार आहात किंवा जे करणार आहात ते पूर्ण विचारपूर्वक करा, विचारपूर्वक बोला. तर हे प्रत्येक वेळेला आईंच्या ह्याच्यातून सांगितलेलं आहे. तरीसुद्धा ज्या ज्या वेळेला गुरूंचा विसर पडतोय, त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचा विसर पडतोय, त्या त्या वेळेला आपल्याकडनं अविचारानं घडतंय काहीतरी आणि नंतर फार पश्चातापाची वेळ येते. तर तसंच काहीतरी काहीतरी झालं. ज्यावेळी मागच्या मंगळवारी माझी एक मैत्रीण मला भेटलेली होती. आठ सात आठ वर्षांनी, आठ वर्ष झाली तर आम्ही आठ वर्षांनी भेटलेलो होतो. आणि मी ज्यावेळेला तिला हाक मारली तर त्यावेळेला तिनं माझ्याकडे बघितलं आणि ती एकदम पळत आली आणि एकदम घट्ट मिठी मारली आणि रडायला लागली ती. तर मला असं वाटलं की म्हणजे इतक्या वर्षांनी भेटलोय तर तिला फार हे झालं असेल. आणि मला पण ते नंतर जाणवलं की ही काहीतरी वेगळ्या रिझन, ते वेगळं रडणं, फार वर्षांनी भेटलोय आपण, त्याच्यानंतर ते एक फिलिंग्ज वेगळ्या असतात, ते रडणं वेगळं असते आणि ही जी रडत होती ते वेगळ्या म्हणजे वेगळं काहीतरी मला वाटलं तिच्या रडण्यातून. तर मी तिला विचारलं, तर मी तिचं नाव नाही घेत आता का तर ह्या पर्सनल गोष्टी आहेत. तर मी विचारलं तिला की अगं का रडतेस वगैरे, तर तिनं रिझन नाही दिलं मला. पण ती फार रडली आणि मला ते कुठंतरी लागून राहिलं. मला माझं काहीतरी सांगायचं होतं, इतक्या वर्षांनी आम्ही भेटलेलो होतो, तर का म्हणजे अचानकच तिचं आम म्हणजे आमच्यामधून म्हणजे फ्रेंड्समधून निघून जाणं झालं आणि ती परत कधीच नाही भेटली आम्हाला कुणाला. त्यामुळे मला बरंच काही काही विचारायचं होतं, माझ्या आयुष्यातलं काहीतरी सांगायचं होतं. का तर अ, उद्या एक महिना होईल की माझी आई गेली. अ, हे मी यूट्यूबवर सांगितलेलं नव्हतं. ज्यांनी ज्यांनी कॉल केले, अ, मागं दोन तीन आठवडे मी व्हिडिओ पोस्ट केला नव्हता, तर अ, या कारणासाठी केलेला नव्हता आणि मला हे रिझन सांगायचं पण नव्हतं. पण अ, ती अ, ज्यावेळेला ती मला भेटली त्यावेळेला दोन अडीच आठवडे झालेले होते, आई गे आई गेलेली होती. आणि मला ती गोष्ट अ, खूप मला म्हणजे आपण म्हणतो ना की अशा वेळी आपलं अ, आपण ज्याला आपलं मानलेलं असते अशी एखादी व्यक्ती दिसली किंवा समोर आली, तिच्याशी बोलताना आपल्याला अ, ते खूप जास्त उफाळून येते. तर मला असं फार हे झालेलं आणि मला असं वाटत होतं की अ, खूप रडावं तिच्याजवळ. अ, म्हणजे आ आईची खूप आठवण आली तिला समोर बघितल्यानंतर आणि मला खूप असं रडावं असं वाटलं. पण अ, तिचं रडणं बघून मी म्हटलं आपलं नको हिला काही सांगायला, आणि मी अ, ते गिळलं आणि मी तिलाच विचारण्यात लागले की काय झालंय नेमकं आणि तू का रडतेस, आणि अ, म्हणजे ते रडणं एक वेगळ्या पद्धतीचं होतं. तर त्या ह्याच्यामध्ये आमचे नंबर नव्हते, आमच्या माझ्या माझ्याकडं किंवा माझ्या दुसऱ्या मैत्रिणींकडं तिचा बदललेला नंबर नव्हता ह्या सात आठ वर्षामध्ये वगैरे. तर मग मी तिला मीच होऊन स्वतःहून विचारलं, अगं तुझा नंबर तरी दे, घरी चल म्हटलं तर ती घरीसुद्धा यायला तयार नव्हती. तर मग म्हटलं तुझा नंबर तरी दे. तर तिनं गडबडीत नंबर दिला आणि तो मी सेव्ह केला. तोपर्यंत ती एकदम मी रिंग करणार तोपर्यंत ती निघून पण चालली की जाते मी, मला खूप लेट झाले आणि फोन नको करू, मेसेज कर. तर मला असं वाटलं की असं का बोलते ती, म्हणजे फोन नको करू प मला मेसेज कर. तर मग तू करशील का असं मी तीच चाललेली होती तर मीच तिला विचारत होते तू करशील का, मग हा मी करेन तुला कॉल, असं ती बोलली आणि ती निघून गेली. आणि मी तो नंबर गडबडीत तसा सेव्ह केला आणि आले. मी तीन दिवस वाट बघत होते, म्हणजे मंगळवारी मागच्या आम्ही भेटलेलो होतो तर मागच्या आठवड्यात, आणि मी अगदी शुक्रवारपर्यंत वाट बघत होते तिच्या मेसेजची किंवा तिच्या ह्याची फोनची वगैरे मी वाट बघत होते. मी मेसेज पण नाही केला तिला, का तर तिनं मेसेज करायला काय नको बोललेली नव्हती, पण मला कॉल करू नको बोलली ती. मला खूप हे झालेलं होतं की मला इतक्या वर्षांच्या गोष्टी बोलायच्या होत्या किंवा आईचं आत्ता हे आता उद्या महिना होईल परवा दिवशी आईला, तर ते दुःख अजून कुठंतरी आपण म्हणतो ना ताजं असल्यामुळं मला असं वाटत होतं की मी तिच्याशी बोलावं आणि ती गोष्ट शेअर करावी वगैरे असं मला फार वाटत होतं. तर ते काही झालं नाही. मग मी अ, शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी वाट बघून मी तिला मेसेज केले. तर अ, मेसेज केले, भरपूर असे मेसेज केले, तीन चार तरी मेसेज केले असतील मी. तर अ, तिला मी मेसेज केले वगैरे, तर एका पण मेसेजचा तिनं रिप्लाय नाही दिला. अ, मी आईचं पण त्यात बोलले, की अ, आईचं असं-असं झालं आणि म्हणजे अशा वेळेला कुणीतरी आपलं आणि अ, आपण घरच्यांशी बऱ्याच गोष्टी नाही शेअर करू शकत, की म्हणजे अ, नको बाबा, जे आपले घरचे आहेत आणि म्हणजे रे सगळ्यांचे अ, आपण विचार करतो, की ह्याचं वय झालेलं आहे, ह्याच्यासमोर नको बोलायला किंवा अ, हे जास्त टेन्शन घेते ही व्यक्ती किंवा हिच्यासमोर नको बोलायला. अशा बऱ्याच गोष्टी आपण मनातल्या मनात ठेवत असतो, की अ, ह्यांना टेन्शन येतंय नको, ह्यां त्यांना टेन्शन येतंय नको, घरच्यांना वगैरे. तर अशा ह्यांना मी अ, आपण मन मोकळं करतोय तर जास्त करून फ्रेंड्स आणि इतक्या वर्षांनी खूप जवळची जर मैत्रीण आपल्याला भेटली, रिझन काय होतं तिचं जाण्याचं वगैरे काहीच, काहीच आम्हाला कळलेलं नव्हतं आणि त्यामुळे मला खूप जास्त हे झालं, की अ, मला बोलायचं आहे, काय झालं आहे विचारायचं आहे, अ, माझं सांगायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अ, मी तिला मेसेज केले. अ, खूप मी अ, हे करून, मन हे करून, की ही रिटर्न कॉल का नाही केला वगैरे. तर मी मेसेज केले, तिनं रिप्लाय अजिबात दिला नाही. अजिबात म्हणजे अजिबात दिला नाही. मी शुक्रवारी मेसेज केलेला होता, अ, तर मागच्या शु शुक्रवारी, तर तिनं एकही मेसेजला रिप्लाय वगैरे दिला नाही. बरं, मला असं वाटलं, की आई गेले हे कळल्यानंतर तरी निदान कॉल करेल किंवा अ, एक मेसेज करेल, की असं कसं झालं, कधी झालं, काय झालं, कसं झालं वगैरे. आणि खूप अ, लांबचं लांबच्या फ्रेंड्स असलं किंवा खूप काय असं म्हणजे हां बाबा अ, कधीतरी भेटलेलो आणि अ, कधीतरी कॉलेजमध्ये वगैरे असं कधीतरी भेटत होतो, अ, कधी दिसत होतो, कधी दिसत पण नव्हतो एकमेकीला, असं असलं ती गोष्ट वेगळी असते. तर अ, अशामध्ये मग मला अ, हर्ट पण झालं आणि अ, की हिनं हे नाही केलं. ही झाली एक बाजू, मी फक्त हे केली, विचार केली. पण मला असं पण वाटत होतं, की काही प्रॉब्लेम असेल तर अ, तिनं सांगावा आणि अ, म्हणजे इकॉनॉमिकली काही प्रॉब्लेम असेल असं तिच्या तिच्याकडे बघून वाटलं नाही. अ, फायनान्शियली की वगैरे काही प्रॉब्लेम असेल तिला वगैरे असं काही वाटलं नाही मला बघून. अ, पण असू पण शकतोय. हे विचार आत्ता येत आहेत माझ्या मनात अ, की असं आपण नाही विचार केला पाहिजे की एखादा माणूस हा व्यवस्थित दिसतंय म्हणजे सगळं व्यवस्थितच असेल असं नाही आहे. असू शकतात, फायनान्शियल प्रॉब्लेम असू शकेल. मी हे पण नाही विचार केला की फिजिकली तुला काही प्रॉब्लेम झाला आहे का किंवा फिजिकली काही टेन्शन आहे का तुला, काय काही मेंटली, फिजिकली किंवा कुठलाही काही कुठलं काही प्रॉब्लेम आहे का? का तर अशा विचारसरणीची व्यक्ती नव्हे ती की एखाद्याचं इतकं दुःख पण समोर दिसतंय किंवा एखादं इतक्या आपल्याला आतून विचारतंय काहीतरी, तर पूर्ण असं इग्नोर करून टाकावं त्या व्यक्तीला, अशी व्यक्ती न नाही आहे ती. तरीसुद्धा माझ्याकडून असं घडलं, म्हणजे मला कळलं नाही की असं का माझ्याकडून घडलं. आणि मी पाच सहा दिवस वाट बघितली आणि मी लिटरली मेसेज पण केला तिला की नाही मला मी परत तुला काय कॉल मेसेज वगैरे करणार का, तर म्हणजे मला असं वाटलं की तिला नाही आहे आपल्याशी बोलायचं बोलायचं वगैरे. आणि मी ते सोडूनच दिलं तिला. तिचा नंबर पण हे केलेला, म्हणजे होता नंबर माझ्याकडं, पण मी सोडून दिलं, ब म्हणजे परत काही विचारच नाही केला. आणि अचानक माझ्या दुसऱ्या एका फ्रेंडचा ज्यावेळेला फोन आला की तिच्या मुलीचा बर्थडे वगैरे आहे तर तिला पण बोलव जर तुझ्याकडे नंबर आहे तर. मग तिला आता मी नंबर तिला देणार होते, पण तिनं मलाच नंबर इतक्या वर्षांनी मी मागितल्यानंतर दिला आहे, तर हिला मी द्यावा का नाही नंबर, तिला आवडेल का नाही, म्हणून मी तिला नाही नंबर दिला. ती पण बोलली नको, ती जर ती जर बोलली कधी फोनवर आणि म्हटली हां दे नंबर, तर मगच दे मला नंबर, नाहीतर देऊ नकोस, आणि तू फक्त सांग की ये म्हणून. आणि ज्या वेळेला मग मी ती त्या गोष्टीसाठी तिनं ये बोललेली आहे तिच्या मुलीच्या वाढदिवसाला, तर तू ये हे सांगण्यासाठी ज्यावेळेला मी तिला मेसेज करण्यासाठी ज्यावेळेला मी परत तिचा नंबर हे केला, त्यावेळे म्हणजे तिचं जे सेव्ह केलेल्या नावानं होतं ते बघितलं, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं, काहीतरी वेगळी गोष्ट माझ्या लक्षात आली. आणि त्यावेळेला मग मला असं झालं, राग आला. आणि हे आईंनी सांगितलेली गोष्ट मी पूर्ण विसरले त्यावेळेला. नाहीतर मी प्रत्येक वेळेला म्हणजे आपलं ज्यांना आपण खूप जास्त आपलं मानलेलं असतंय, तर त्यावेळेला आपण विचार करत नाही बोलताना किंवा वागताना त्यांच्याशी जास्त बो विचार करत नाही. तर आपण हां नॉर्मली कसं पण पण ज्या वेळेला कुठंतरी थोडंसं अंतर असतंय नात्यांमध्ये, तर त्यावेळेला आपण प्रत्येक गोष्ट आईंची आठवतोय, निदान मी तरी, की हे असं केलं पाहिजे का ह्या व्यक्तीसोबत किंवा बोललं पाहिजे का असं, तसं बोललं पाहिजे का? हे प्रत्येक वेळेला मी विचार करून बोलते. आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली नाही की इतक्या वर्षांचा आमचा गॅप पडलेला आहे, इतक्या वर्षांचं आमचं बॉन्डिंग जे होतं ते कुठंतरी आता नाही आहे. हे या गोष्टीचा विसर पडला आणि तिनं ते बघितल्यानंतर तिच्या ती तिचा नंबर उघडल्यानंतर ते जे मला दिसलं त्याच्यानंतर मला खूप राग आला. आणि परिस्थिती ज्यावेळेला बदलत्या त्यावेळेला माणसं बदलतात, ही गोष्ट खरंच खरी आहे. म्हणजे ही सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यावेळेला परिस्थिती बदललेली असते त्यावेळेला माणूस बदलतंय, त्या परिस्थितीनुसार बदलतंय. तर ती तिनं का तशी वागली, काहीतरी रिझन असेल तिचं मोठं, किंवा माझ्यापेक्षा सुद्धा काहीतरी मोठं दुःख असेल तिला. ह्या गोष्टींचा मी विचारच नाही केला की का तर इतक्यापर्यंत मेसेज करून इतकं आपलं बॉन्डिंग होतं आणि इतक्यापर्यंत मेसेज करून वगैरे एखादी व्यक्ती जर नाही हे करत तर काहीतरी तर रिझन असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तिला, असं कुठंच माझ्या मनात विचार नाही आला. आणि मी डिरेक्टली तिला असा मेसेज अशा पद्धतीनं केला की कुठंतरी हर्ट व्हावी ती. मला त्या पद्धतीनं करायचाच नव्हता खरं तर. म्हणजे मी केला वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी ते फक्त बड्डेचं सांगण्यासाठी की तुला इन्व्हाइट केले तिनं आणि तू येणार असशील तर ये, एवढंच मला काय ते सांगायचं होतं. मला मेसेजसुद्धा करायचा नव्हता तिला. पण मी त्या ह्यांना मेसेज करायला गेले, पण त्या रागामध्ये मी काय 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 लिहून बसले, तोंडातून काय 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 गेलं, जर म्हणजे बोलण्यातून जाणार होतं ते लिहिण्यातून गेलं माझं. आणि थोड्या क्षण क्षणांमध्ये मी म्हणजे इतक्या वर्षांनी काहीतरी मैत्रीण भेटलेली होती, काहीतरी असतील प्रॉब्लेम. मी अजूनही म्हणते की काय प्रॉब्लेम होते तिने नाही शेअर केले, मी विचारायला तरी पाहिजे होतं की फायनान्शियली, इकॉनॉमिकली मी काय थोडीफार मदत करू शकते का, म्हणजे मी काय खूप जास्त नाही पण मी काय थोडीफार मदत करू शकते, माझ्या फ्रेंड्सनी पण काय केली असती, तशी काय आहे का, तुला काय फिजिकली प्रॉब्लेम आहे का, काय नेमकं काहीतरी का. तर बऱ्याच वेळेला मी नंतर असा बसून विचार केला की मी सुद्धा बऱ्याच वेळेला असे करते की नको बाबा टेन्शन नको आपलं कोणाला, म्हणून बऱ्याच गोष्टी आपण मनातल्या मनात ठेवून जातोय किंवा नको आपण ह्या ह्याला कशाला त्रास आपला, त्याला कशाला त्रास आपला, असं म्हणून बऱ्याच वेळेला मी सुद्धा अशीच वागते. मग ती पण असंच करत असेल का, असे नंतर माझ्या मनात विचार आले ज्या वेळेला तो मेसेज मी सेंड केला.
तिला पाठवला आणि त्याच्यानंतर मला असं हेच नाही झालं. मग थोडा वेळ अशी मी बसले बधीर झाल्यासारखं आणि राग होता आणि तो राग जसा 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 कमी व्हायला लागला, म्हणून आई प्रत्येक वेळेला आईंनी सांगितलेल्या गोष्टी जर लक्षात राहिल्या ना तर आईंच्या एका भजनात आहे की तुझं विस्मरता अंगी चढे मध, तुझला स्मरता सदा सावध. तर हीच गोष्ट कुठंतरी झाली की आईंचा गोष्टींचा विसर पडला आणि जे बोलायचं नाही ते बोलून गेले, जे लिहायचं नव्हतं ते लिहून गेले. आणि थोडा वेळ राग शांत झाल्यानंतर असं वाटायला लागलं, नाही खरंच काहीतरी प्रॉब्लेममध्ये असेल ती आणि मी असं नाही बोलायला पाहिजे होतं. आणि ज्यावेळेला मी हे केलं, ते व्हॉट्सअप बघितलं परत आणि म्हटलं की तिला काहीतरी रिप्लाय द्यावा, तोपर्यंत मी बघितलं तर तिनं माझा नंबर ब्लॉक केलेला होता. आणि त्या क्षणाला सुद्धा मला असं लक्षात नाही आलं की बाबा ती कुठेतरी हर्ट झाली असेल किंवा खरंच खूप जास्त काहीतरी प्रॉब्लेममध्ये असेल, आपल्याला ही व्यक्ती माहिती आहे कशी आहे, तर आपण थोडंसं समंजसपणाने घ्यावं इथं आणि काहीतरी तर रिझन असेल, आपण फोन करावा. नाही तिनं सांगितलंय आपल्याला फोन करू नकोस म्हटलंय, पण तरीसुद्धा करून बघावं, काय खरंच काही प्रॉब्लेम आहे का, काय काय प्रॉब्लेम आहे असं बघावं म्हणून मी असं विचार करणार होते. पण मला ते ब्लॉक केलेलं बघितल्यानंतर मला इतका प्रचंड राग आला आणि मी डायरेक्ट ब्लॉक केलं आणि तो नंबर डिलीट मारला. आणि मग नंतर थोड्या वेळानं असं वाटायला लागलं, अरे आपण ब्लॉक केला आणि तो नंबर डिलीट पण मारला, खरंच ती काही प्रॉब्लेममध्ये असेल तर, किंवा खरंच आपल्या आपल्याला जे आपण आता ज्या टेन्शनमध्ये की आईच्या दुःखात किंवा असतात टेन्शन माणसाच्या आयुष्यात चालू असतात, ह्याचं काहीतरी असतंय, त्याचं काहीतरी असतंय वगैरे, तर त्या गोष्टी डोक्यात असतात. तर आपल्यापेक्षा काहीतरी मोठं असेल का, इतके वर्ष तिनं ते दाबून ठेवलं असेल का, ती एकटीच फेस करते का, आणि इतक्या इतके मैत्रिणी वगैरे आहेत तर कुणाशी नाही बोललेली ती. हे नंतर ज्यावेळेला मला वाटायला लागलं त्यावेळेला मला असं वाटायला लागलं मी निदान फोन तरी करायला पाहिजे होता. तर आणि मग इतकं वाईट वाटायला लागलं की मी तो नंबर पण डिलीट केला, ब्लॉक करून तो नंबर डिलीट केला आणि त्यामुळं खूप खूप वाईट वाटलं मला. आठ वर्षानंतर आम्ही भेटलेलो, तर कुठंतरी तर थोडंसं बोलणं झालं असतं तर ती कुठंतरी नंतर रिकामी झाली असती, थोडंसं काहीतरी आम्ही काहीतरी मदत करू शकलो असतो तिच्या कुठल्या गोष्टीवर, तर मला फार बरं वाटलं असतं.
आणि मग हा आईंच्या प्रत्येक गोष्टी आठवायला लागल्या की निघून गेलेली वेळ, बोलून गेलेले शब्द, निघून गेलेलं आयुष्य हे परत येत नाही. त्यामुळं प्रत्येक वेळेला विचार करून विचारपूर्वक गोष्टी करायला पाहिजेत हे आई प्रत्येक वेळेला सांगत राहिल्या. पण आम्ही प्रत्येक वेळेला पालथ्या घड्यावर पाणी ओतत राहिलोय आणि त्यामुळं हा त्रास जो आहे तो होत राहतोय. तर ज्या ज्या वेळेला आणि हे ज्या ज्या वेळेला आपण सावध असतोय ना, खरंच ही आईने प्रत्येक गोष्ट अशी बारीक सारीक एवढी समजावून सांगितलेली आहे की तुझं विस्मरता अंगी चढे मद, तुझला स्मरता सदा सावध. अगदी मनातल्या सगळ्या गोष्टी आईंनी प्रत्येक वेळेला सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा आपण चुका करतोय, त्या परत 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 करतोय. ही सगळ्यात मोठी आणि म्हणजे हे चूक नाही, आप म्हणजे काय म्हणतोय आपण त्याला, पडत मूर्ख म्हणावं लागेल. तर मला आज इतका पश्चाताप होतोय आणि मी माझ्या चॅनलची लिंकसुद्धा तिला मी पाठवलेले होते, म्हणजे माझे व्हिडिओ मी तिला दोन तीन शेअर केलेले होते. कदाचित तिनं तिच्या टेन्शनमध्ये बघितले असतील बघितले असतील किंवा नसतील, ते पण तेही मला माहीत नाही. पण जर बघितले असतील आणि जर हा व्हिडिओ जर तिनं बघितला तर खरंच मला असं वाटतंय ती मला कधीतरी फोन करेल आणि सांगेल की स्वप्ना असं असं होतं, सपना तसं होतं आणि म्हणून मी नाही हे केलं, जे काय असेल ते. पण मला असं वाटतंय की आई म्हणतात ना त्या गोष्टी सगळ्या अगदी जर आपण आचरणात आणत गेलो ना तर अशी पश्चातापाची वेळ येणार नाही. तर हे हे हा व्हिडिओ पोस्ट करण्यामागचा रिझन हेच आहे की कधीतरी समजा माझ्या चॅनलचं मी माझ्या मैत्रिणीला पाठवलेलं होतं, जर तिनं बघितलं आणि जर तिला वाटलं की नाही माझ्या सगळ्या मैत्रिणींशी मला माझे दुःख शेअर करायचं आहे किंवा मला काहीतरी मदत करू शकतील यातून बाहेर पडण्यासाठी माझ्या मैत्रिणी, तर नक्कीच मला ती कॉल करेल. आणि मला खरंच ह्यातनं खूप मला तिला सॉरी पण बोलायचं आहे या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम.